ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जुना वाद मिटवण्याकरिता आयुब शेख या तरुणाला कल्याण पूर्वेतील नांदिवली परिसरातील लक्ष्मीनगर येथे बोलावलं. त्याचवेळी पुन्हा वाद झाल्यानं त्याच्यावर चॉपरने वार करून आयुब याची चार जणांनी हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी चार जणांच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी या हत्येप्रकरणी दोन जणांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे सुजल जाधव आणि भावेश शिंदे अशी आहेत. पसार झालेले आरोपी दिनेश लंके आणि अजित खाडे या दोघांचा पोलीस शोध घेतात. आयुब शेख हा तरुण कोळसेवाडी परिसरात राहत होता. त्याचा काही जणांबरोबर वाद होता. हा वाद मिटवण्यासाठी काल रात्री एक वाजता त्याला नांदिवली परिसरातील लक्ष्मीनगरात बोलवलं होतं. आयुब याच्यासोबत त्याचे मित्र अनिल वाल्मिकी आणि सूरज चटोले हे दोघेही होते. वाद मिटवण्यासाठी दिनेश लंके, अजित खाडे, सुजल जाधव आणि भावेश शिंदे हे दोघ चौघे आले होते. आयुबला भावेश शिंदे आणि सुजल जाधवने बोलावलं होतं. या ठिकाणी बोलचाल सुरू असताना दुचाकीवरून दिनेश लंके आणि अजित खाडे आले. त्यांनी येताच आयुबला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करण्यास सुरुवात केली. अजितने त्यांच्याकडील चॉपर काढून आयुबच्या पोटावर वार केले. त्याचा कोथळाच बाहेर काढला. आयुबच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. दोन जण पसार झाले. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.